Hi baby, I'm
आज नमस्ते करते, बस नमस्ते करते. क्या हो रहा है? हे तर करते, हे कामं सोडायला लागेल. क्या करू येते इधर? हे तुम्ही तुमच्यापैकीच कोणी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता जयूचं आता बघा कामं झालेले आहेत आणि संध्याकाळची वेळ खूप लेट झालेला आहे आणि काहीच कामं म्हणजे अजून पॅकिंगचं आपलं काढलेलं नाही, बॉक्स काढणार आहे आता. सोनू कुठं झोपलाय आता मी हे झोपलाय सोनू. बाबा, ए बाबा, तो का झोपलाय. आणि किशा आणि ही बघा पिलून किशा फिरायला लागलेत. किशा, इधर तो आओ, नमस्ते करो, हाय. हाँ, गुड इवनिंग. टोपा कहाँ है तुम्हारा? टोपा कहाँ गया? हैप्पी बुटू के पास कहाँ गया तुम्हारा? तर बघा, तर पडदं वगैरे काढायचा विचार करते बॉक्समधलं. तर बघा किशा, हाय करो, हाय एव्हरीबडी.
Hi baby, I'm
आज नमस्ते करते, बस नमस्ते करते, ठीक है, ओके, समझ ले.
Papa
पापा चले गए ड्यूटी, समझ में आए? देखा, केचर बनाया है मम्मी का. तुम्हाला एक कळत नसेल पिलू मिलो.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग. मैंने आज स्कूल में जाके डांस किया है.
अच्छा, तुम बात करो, मैं तब तक हीटर लगा देती हूँ तुम्हें. तर हीटर बद्दल काळजी नको करू बोलो. हीटर के लिए कुछ डरना मत, क्योंकि कॉशन बहुत लेती है बोलो मम्मी पापा हमारी.
हाँ मम्मा, बहुत. एक जॉनी जॉनी सुना दो.
ओ खा, क्या खा रही थी? ऊपर चढ़ रही तो खाया, उसको ये हो गया.
हाँ, मटर खा रही थी, जोर का निकल लिया.
धीरे से उसको ऊपर चेस्ट पे ये करो.
कचक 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 कचक. चलो.
ओ बाया.
चलो.
बघा.
बच्चे, जॉनी जॉनी सुना दो ना. मम्मी, जॉनी जॉनी सुना दो ना.
तर हे बघा, मी कापलं, कारण इलेक्ट्रिक मी खूप मला सगळं येतं पण मी लांब असतं. ह्याला काय नाही, तुम्ही घाबरू नका. आणि ही कसं आहे माहिती आहे का? आता बघा, हेनच करते, हे करते. आता तात्पुरती लावायला तुमचे जावाय बापू करते, मी पण करते, त्यात काय नाही. तर ही सोलून घेते, ठीक आहे. पाणी उसको पिला देना बेटा. तर चला, हे बघा, मी सोलून घेतलेलं आहे. मी जोडते आणि लावून देते गायूला पाणी पाजते. मी जोडून घेतलं, हे असं जोडलेलं आहे, घाबरू नका. आता मी रूम गरम करते. म्हणजे हे बघा, हातरून ठेवलेलं आहे बसण्यासाठी आणि आता ही रूम गरम होत राहील. बघितलं का कसं एकदम झकास. एकच रॉड लावते, ठीक आहे. एकच एकच रॉड लावते. खालचा रॉड लागलेला नाही, ती तिच्यावर प्रकाश पडतोय म्हणून दिसतोय तुम्हाला. आता रेड होईल. ही बघा, पिलू बसलेली आहे.
हम सेकने के लिए बैठे हैं.
हा, ही बघा गायू राणी. बघा, सोनू बघा, सर दुखतंय म्हणतोय, झोपलेला आहे ती. सो केवटा आहे अभि. तर रेड झालं बरं का. ओ गाय, हा. तर बघा, काय नाही. आणि ही बघा पिलू बसलेली. रूम आता गरम होईल. मी जाते आता.
कर दिया.
हाँ.
गरम गरम ना.
नाही, हा, आणि मी आता थोडंसं म्हणजे दरवाजा उघडा असणार आहे आणि का मी आता तुम्हाला का नाही, सोनू उठलाय सर, त्याचं डोकं दुखतंय, पाणी पिलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं आहे दादानं. आणि किशा बघा आता, किशा लय कपडे काढून फेकते, सॉक्स घालत नाही, काय नाही, फेकून देते. तिच्याबद्दल तर मी घालत नाही सॉक्स गाईबद्दल, हे का नाही? तर चला किशोर्या, बाय कर दे अभी तू, रूममध्ये थंड नाही. Bye, love you. Hi everybody. Hello.
Hello.
How are you?
Hi,
बोलत नको, उतरू नको आता, मी जाते. ठीक आहे? नाही, बाय करतो अभी, मैं जा रहा. ठीक है, उधर ही बैठो, उधर ही बैठना. ते बघा, फुलपाखरू, फुलपाखरू, कसा झालाय तुझा फुलपाखरू? किशा ग, किशा ग. चला, पिलू काय हुडकते काय माहित. क्या ढूंढ रही अभी तू?
उठते नहीं.
तर ही आपली स्टँड आहे, घेऊन जाऊया. ही आपली मशीन जावई बापून जोडलेली. ही बघा, अशी ही ही जोडलेली आहे. त्याच्यातनं गायू सगळीकडं घाणी घाण करायला लागली आहे. किचनमध्ये आलेले आहे, जेवण वगैरे खाऊन पिऊन गेलेले आहेत. सोनू पिलू, क्या हो रहा है? मुझे चप्पल मेरी कहाँ गई भाई? ठंडा लग रहा है. दरवाजा बंद ही नहीं किया अभी तक.
ये लो बच्चा, पानी पी.
दरवाजा बंद नाही केलेला. हा, त्यामुळे हवा येते. बघा बरं बाहेर. हे बघा, झाडामुळे जादाच त्रास होतो ना. हे असं झाड आहेत आणि खा हे का इथपर्यंत झाड आहे. इथं शेवग्याचं आपलं आलं की असं वडून घ्यायचं, शेवगा तोडून बसायचं, आहे का नाही? पालं लई पडते सुख. इकडं असं आहे मौसम, मौसम है बडा. हे आलंय बघा मागं मागं. बघितलं का? बिना चपलीचं बघितलं का? पोचलं, जिथं जाईल तिथं टपकत असते. तू इधर ही होय ना, मैं चली जाती हूँ. ही चप्पल घालते, इथं सुकायला ठेवलेली धुवून, आहे का नाही? चला काय. अच्छा, देख, ये रेड वाली ले जा, ये पड़ी ना इकडे. सुनो, इधर कुछ है क्या? अच्छा, ये दिख, इथं दिसतंय का इथं? रुक, रुक, रुक. इथं बघा, इथं मुलं बघा, मुलं आहेत. अरे, ये ग्राउंड है क्या?
नहीं.
ये क्या बच्चे खेल रहे फिर?
अरे, उन्होंने अपना बना रखा है.
अच्छा, बनवलंय वाटतं. ग्राउंड सारखं दिसतंय ना. सोनू, दरवाजा लगा तो. ही बघा, ही बारक झुमरू बघा, झुमरू. क्या कर रही है तुम? क्या देख रही हो? हे बघा, हे ह्या झुमरू. जब बाय कर दो अभी, चले जाना काम पे. लय लोक. सुनो सुनो, कुंडी लगा, कुंडी लगा तो ठंड हवा आ रही है. चला, हे स्टँड बघा, स्टँड घेते. स्टँड एवढी मजबूत आहे ही, काय खरं नाही. आणि ही बघा, तुम्हाला दाखवते आता मी. आपण आलोय हॉलमध्ये. हॉलमध्ये असं आहे माझं पडलेलं. कसले आहेत बघा. किशा, रुक तू, रुक. ही बघा, माग माग हिथं आलेलं, आता पळाले. मी नाव घेतलंय तसं.
साफसफाई तर पूर्ण असे स्टाईल्स खूप केलेत मी. हे बघा कसं दिसतंय पांढरं खडना. फक्त काय आहे, हा कचरे कचरे जाओ बेडरूम में जाओ जाओ, गरम आहे दादा दीदी पाशी. तर ती बिलकुल हात कुठं लावत नाही इलेक्ट्रिक. ताईने सांगितलेलं बटणं वगैरे लय खाली आहे, ती लावतोय वे तरी पण मी सेफ्टीसाठी लावणार आहे. तर हे फरशा वगैरे रोज मतलब क्लीन दोन दोन टाइम पुसते, दरवाजा पण पुसून असं क्लीन क्लीन केले. पण दुसरं काय हे पडदा लावला नाही म्हणून आपल्याला पडदा काढायचे. तर आता बघा मी आपलं ती ही असं पडलेलं आहे, एक बॉक्स असं दुसरा बॉक्स असा खोललेला आहे. तर आपल्याला आता पडदा बघा, माझं बॉक्स आता खोललंय ती काढायचं आहे सोडून दोन दोन असे. आ गई फिर से आ गई, ये देखो बघितलं का चप्पल काय तुम्हाला, हे बघा हे बघा जुता काय जुता जुता दादा जुता कुठं ठेवला बघ, ह्या पकड हे पकड कॅपेन बघितलं का टोपा काढून आली कॅपेन कॅपेन. माझे लय डोकं खाती लय म्हणजे लय. आता दिसतंय का हे हे असंच ठेवलेलं आहे, तुम्हाला काय सांगायचं. बघितलं का भांडणं करते. चेअर वगैरे काढले, पण ही आपली स्टँडची माझी बॅग आहे ही. तर चायपत्ती गाईची खेळणी वगैरे ठेवले, जे पाहिजे ना तीच आपले ठेवलेले आहेत. तर आपला ह्या गमला पॅकिंगमध्ये तुटला वगैरे बघा, हे सगळं असं केलेलं आहे. जयूचा गमला लय तकलीफ वाटते. राजा राजा बाबू तुटलं. तर मी आता का नाही न्यूजपेपर काय काय टाकले तुम्हाला दाखवते सगळं. ही टिफिन बघा, सोनू पिलूचा फर्स्ट ह्याच्यात तीन टिफिन. ही तर प्लॅस्टिकचा वरच्या साईडचा आहे, सोनूचा आहे. फर्स्ट नंबर आला होता. सोनू किसमे रे पोएम कोरडेमध्ये पार्टिसिपेट केला होता. स्टीलचे दोन एवढे आणि त्याचाच आहे ह्याच्यात बघा. हा कोरडे, हा ह्याच्या बघा, हे जे आहे ना रेड ढक्कनचे आहेत, ही आहेत ना दोन टिफिन आहेत आणि ह्याच्यात दुसरा ह्या प्लास्टिक म्हणजे तीन डब्याचा आहे सोनूला मिळाला. तर चला इस्त्री आपली ठेवायची एक, ही इस्त्री म्हणजे छत्री आहे. हा बघितलं का मला आली बघा सासू, सासू आली बघा परत. चप्पल का मेरी चप्पल, तेरी चप्पल बघितलं का मेरी चप्पल का. तुम्हारी सैंडल उधर होगी, जाओ दीदी को बोलो शूज बेडरूम में, बेडरूम में पिलो बेडरूम में है उसकी. बघितलं का किती डोक्यावर माझ्या हिच ही करती त्रास. हा हा बेडरूम में, बेडरूम में है, बेडरूम में. बघितलं किती वाद घालते मला बेडरूम मध्ये माझे. काय आपलं? हा बेडरूम जावा. ही काय आता मी सगळी कपडे न्यायची घरी जाताना. आता नाही, आता गरीबाला द्यायचं पण म्हणजे हे वाटतंय घालतील नाही घालतील, त्यासाठी आपण काय करायचं. हे सोनूचा बघा ट्रॅक सूट एक एकच बार म्हणजे एक एक वर्ष घातलंय आणि नवीन आहेत. ही ही पिलू घालत सोडा, पण सगळे कपडे काढते, शाळेचे कपडे आ सगळं फोल्ड करते आज मी. माझे टॉप हे बघा डॉगी माझे असं पॅकिंग मध्येच आहेत बघा. हा डॉगी माझा. ठीक आहे. क्या हो रहा है?
हे तर ठेवते. हे मेन मेन आता का नाही फोल्ड करून टाकते, कारण आता घालायला आपण काढलेलं आहे ना नुसतं असं. पिलू, ये ब्लॅक जॅकेट वाला दादू का पेन ले. दादून लय घालतच नाही दादू. हा बघा, जम्मूवरनं त्याच्या पप्पानी दोन टी शर्ट आणलेलं नवा, एक वेळ सुद्धा नाही घातला आत्ताच्या वेळी. हे बघा, फोल्ड जसा आहे तसाच आहे, एक वेळ सुद्धा नाही घातलेला. असं करतो सोनू. आणि ही नुसतं काय माहित आहे का, एक बॉक्स नाही, सगळ्या बॉक्स मध्ये कपडेच कपडे. ही नुसती अशीच एक बॉक्स आहे, नाहीतर ती लाकडाचे बॉक्स भरलेत ना. ही गायूची धोती फोल्ड केलेली, आता काढून काढून अशी केलेत. आता मी टाकते खिशात, जा सगळे फोल्ड करते ना, आहे का नाही. आपल्याला काढायचा आहे मेन मुद्दा, हा मेन आहे आपल्याला. ओ गाया, जा तुझा माझ्या गायचा ड्रेस नॉर्म ह्याच्यात काय नाही, न्यू नाही, सगळे म्हणजे अलग आहेत. ही डेली यूज करायचे, नॉर्मल काढले, डेली यूज करायचे खूप. हा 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 बघितलं का, तो ड्रेस बघून मागते. घुमर घुमर. हे बघा माझे कपडे, धोती सगळे काढते आता. आता फोल्ड करून सगळे ठेवून येते अलमारीत.
माझ्या पप्पाचे पप्पा.
बघितलं का माझं पप्पाचं? अगं तुझ्या पप्पाचं तू घेऊन जा. आपलं हे मेन काढलं बघा, हे पण लावायचं आहे आपल्याला आता.
नाही. घुमर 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 घुमर.
बापरे, बघितलं का?
ए घुमर घुमर
अरे नाही भाई चुप. हे पिल्लूला शिवलेली माझे ड्रेस, हे फ्रॉक शिवलेले आहेत बघा सगळे मी लय.
घुमर.
आता बघू की हे सगळे शिवलेले आहेत पिलूचे फ्रॉक.
Daddy, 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 daddy.
हे हो का, ही नवीन Model आलेली त्यावेळी शिवलेलं आहेत मी. आता बघू की हे जावई बापूंचे टी शर्ट वगैरे डेली तिथं वरच्यावर घालायची तीच टाकलेली आहेत ह्याच्यात. अरे यार, हा माझा बघा मटेरियल मी एकच वेळा घातला असेल. हा राजश्री शिवायला शिकत होती त्यावेळी बघा ह्या ड्रेस किती मस्त वाटतो रियानो. हा टॉप एकच वेळा घातला असेल, जादा नाही, कारण तसेच पडून आहेत. राजश्री हे बघा ट्रॅक सूट राजश्रीला खूप शिकवण्यासाठी मी. पिलू ये दादू के पेन ले. आता नाही क्या हो रहा रे? आ तुम्हाला हे वाटल जेव्हापासून तुमच्या जावई बापूने आणलं होतं ना मला. हे बघा टोपा बिपा लय आहेत. हे बघा ह्याच्यातलं जोड कुठं असते ही नवीन. हे तिन्ही जोड आहेत ना, तुम्ही बघू शकता. एक दिवस सुद्धा मी घातलेलं नाही, एक दिवस सुद्धा गायूबद्दल. तिन्ही जोड न्यू आहेत, न्यूच्या न्यू. आणि वापरले की लगेच कळते. हे बघा मी लगेच एक सुद्धा नाही घातलेलं मी, कारण गायूबद्दल. फक्त गायूला घेऊन वॉशरूममध्ये जायचं म्हणलं ना, म्हणजे सारखं जायला लागतं ना, त्यासाठी काय घालतच नाही. ठीक आहे, आता आपल्याला मेन मुद्दा आहे हा परतच काढते म्हणा.
आता पडदं पाहिजेत आपल्याला, है नाही? जावाई बापून हे का राजश्रीला ती कुशन बनवून द्यायचं म्हणून मी दोन कपडे घेऊन आले. ह्यांच्या मोत्या सगळं आणलेलं. आता बनवते बसून आणि करायचं. आता आपण काय करू? माझ्या बहिणीचं सुखाचं संसार करून द्यावं म्हटली, सगळं उलट झालं. हे बघ पडदे. अरे बापरे, कसं मी थांब गं बाई. ही पण पडदा, हा पण पडदा आहे, हा पण पडदा आहे आणि पडदच पडदा. हे बघा, एवढे सगळे पडदेच पडदे आहे. गाया काय गाया. हे बघा, हा पण पडदाच आहे हा. थांबा, कुकरूला मारते, एक निघाला. ही बेडशीट आहे. लय आहेत पडदा आणि बेडशीटच आहे, तुम्हाला माहीतच आहे. आताच भरलेलं आहे सगळं. माझी थंडीची लेगीज वगैरे काय थोडी मोठी आहे गाईचं बघा, थंडीचं स्वेटर आहेत माझे. आणि ही का नाही यूट्यूबमधनंच पाठवून दिलेलं बघा, तिकडं असताना गायू येताना घेऊन आले मी. हे तुम्ही तुमच्यापैकीच कोणीतरी पाठवलेलं आहे. मी ही खूप प्रेमाने ठेवते, खूप प्रेमाने जपून ठेवते. आणि हे सुद्धा, हे पण पाठवलेलेच आहेत गाईला. इथं नाही, तिकडं असताना, लहान असताना. तर जसं मी येताना घेऊन आले आणि जसं ठेवलेले आहेत ना तसे ठेवलेले आहेत. तिला मोठी झाल्यावर बघाय भेटेल की, आहे का नाही? ह्याच्यात काय उषा ही बघा, माझे तसेच पडलेले आहेत. मी राजश्रीला खूप घेऊन दिले ना. ही परतच काढते सगळं, कारण माझ्या थंडीचे पण कपडे आहेत. थंडीचेच अलग आहे माझे. थंडीचे इथे ह्याच्यातच ठेवते सगळं थंडीचं. ही शाल कशी वाटते ही बघा. मी कमर दुखायला लागली. जम्मूमध्ये असताना मल्टीमध्ये 100ला घेतली. बापरे बापरे बापरे, बघितलं का? थांबा, तुम्हाला दाखवते माझी हालत बघा. इकडे बघा, पुरून फिरवते. हे बघा, बघितलं का? किसू मी काय करू ग बाई? थांब, आता तिथले तिथंच कामं सोडायला लागेल. क्या करू येते इथं. हे माझं बघा, हे टोपा बघा, बघितलं का त्याचा टोपा? संगतीला कसं घेऊन क्या कर तुमच्या तिच्या नादात का नाही आडवं लावलं मी. दिखा क्या कर रही है? हा, जा बाया, जा जा. कीड़ा काटता है वो, कॉकरोच है, काटेगा. जा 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 जा. दीदी के पास जा, दीदी के पास. पिलू इसको उधर रख. बघितलं, बघितलं का किती ड्रामेबाज आहे. पॅन्टावर करा, जात नाही पिलू. किशा जा जा. तर चला, मी तुम्हाला दाखवते. हां, बघितलं, मलाच म्हणते तुझा. तुम्ही बघा, हे सगळे एवढे एवढे की कपडे काढून ठेवलेत. हे पडदे आहेत, त्यात माझं एक थंडीचं आलेलं आहे. हे एवढे सगळे पडदे आता हे करते, म्हणजे काय हे आहे तेवढं. हे बघा, सगळे पडदेच पडदे आहेत. आता कुठं कुठं लावायचं अजून ह्याच्यापेक्षा अर्धे पडदे त्यात आहेत आत, ह्याच्यात कुठल्या आत रूममध्ये आहेत. तर बघा, आता बाकीचं टाकते ह्याच्यातच, काय करू बाहेर काढून, आहे का नाही. ह्याला मी ना आता सगळे फोल्ड करून घेते. तिरकी झाली वाटतं, कॅमेऱ्याचं सेटिंगच होऊन जाते खराब. तर चला, ही बघा, ही तुम्हीच कुणीतरी पाठवली ना गाय असताना. ह्याच्यातच बघा, राहत नाही गाय, गप्पच बसत नाही. आता ह्याला फोल्ड करून ठेवते तरी पण रात्री आता झोपताना वापरते. ह्या वर्षी एक वापराय दिल बघा, ती रात्रीचं टाकायचं. तिला असं वाटतं मम्मी पप्पा दादा दिदी झोपले, तिच्यावर ती झोपणार. तिला अलगसं दिसलं ना तर काढून रडती, लय रडती. ये नाही चाहिए, नाही नाही नाही, म्हणजे माझं नाही, तुमचं कुठं आहे, तसलंच पाहिजे. त्यामुळं ना रात्रीचं घालायचं झोपली की. ती झोपती कुठं, मला झोपवून झोपती, असं पण झोपत नाही. ठीक आहे, तर आपले आता चालू आहेत माझे हे सगळे फोल्ड करून घेते. ठीक आहे, फोल्ड करून घेते, काळजी नका करू. चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.